नमस्कार मंडळी, नवीन एका ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत Satara जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध या गावातील यमाई देवी मंदिरात. औंध या गावात यमाई देवीची दोन मंदिर आहेत. एक मंदिर टेकडीवर तर दुसरं मंदिर गावात. गावातील हे मंदिर उत्तरकालीन आहे, तर टेकडीवरील हे मंदिर मूळ स्थान आहे. मंदिरासमोर औंधेश्वराचे मंदिर आहे. औंधेश्वर म्हणजेच यमाई देवीने ज्या औंधासूर राक्षसास शिरच्छेद करून वध केला त्याचे हे मंदिर. औंधेश्वराच्या मंदिरासमोरच आपल्याला मंदिराचे हे भव्य प्रवेशद्वार पाहण्यास मिळते. औंधेश्वर मंदिराजवळ आपल्याला एक दीपस्तंभ, 3-4 विरगळी, एक छोटा नंदी आणि मंदिराचे काही भग्न अवशेष पाहायला मिळतात. तसेच औंधेश्वराचे हे मंदिर नंदी मंडपासारखे आहे. चला तर मंदिराच्या या भव्य प्रवेशद्वारातून आपण आता आत जाऊया. मंदिराच्या दोन्ही बाजूला दोन गजशिल्प, खाली कीर्तिमुख व दोन कमलपुष्प, तसेच भव्य हे प्रवेशद्वार. आत गेल्यानंतर दोन देवड्या व मंदिराच्या वर नगारखान्यात जाण्यासाठी हा रस्ता. तसेच आपण आता आतमध्ये गेल्यानंतर पाहू शकतो की अशा ह्या भव्य हे मंदिर परिसर आहे. मंदिराच्या उजव्या व डाव्या बाजूला दोन दोन दीपमाळ आहेत. त्यातील एक दीपमाळ ही महाराष्ट्रातील सर्वात उंच दीपमाळ म्हणूनही ओळखली जाते. देवीच्या मंदिरासमोर आपल्याला हा भव्य नंदी ही पाहायला मिळतो. तर मित्रांनो, ही आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी दीपमाळ. मंदिर परिसर हा खूप सुंदर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी हे दोन द्वारपाल आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण हा वरती नगारखाना पाहू शकतो. किती हा भव्य नगारखाना बांधला आहे या मंदिरासाठी.
चला तर मंदिरात आता आपण प्रवेश करू. किती हे सुंदर मंदिराचे प्रवेशद्वार आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला हा भव्य सभामंडप पाहण्यास मिळतो. हा सभामंडप दुमजली असून खालील सभामंडपात श्रीकृष्णाचे सुंदर असे चित्र लावण्यात आलेले आहे. किती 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 हा भव्य सभामंडप आहे बघा. मंदिराच्या सभामंडपात आपल्याला हे लाकडाचे काम बघण्यास मिळते. हे लाकूड सागवानी असून भरपूर जुने आहे आणि किती हा सुंदर सभामंडप आहे तर बघा. देवीच्या सभामंडपात ही श्रीकृष्णाची किती सुंदर अशी चित्र लावलेली आहेत. औंधचे महाराज पंतप्रतिनिधी हे एक चित्रसंग्राहक म्हणूनही जगप्रसिद्ध आहेत. औंधच्या महाराजांनी जी चित्रसंग्रह केली व जी काढली त्यांचे एक भवानी चित्रसंग्रहालय म्हणूनही प्रसिद्ध आहे. ते चित्रसंग्रहालय हे टेकडीवरील यमाई देवीचे जे मंदिर आहे त्या परिसरात आहे. चला तर आता आपण गाभाऱ्यात जाऊन देवीचे दर्शन करूयात. गाभाऱ्यात आपल्याला देवीच्या दोन मूर्त्या पाहायला मिळतात. त्यातील एक मूर्ती ही दगडापासून बनवलेली तर दुसरी ही पंचधातूंपासून बनवलेली आहे. किती हे सुंदर देवीचे रूप आहे आपण पाहू शकता. देवीचं दर्शन करून प्रदक्षिणा मारताना मला एक भुयार दिसले. हे भुयार देवीच्या मूर्तीच्या बरोबर खाली होते. या भुयारात आतमध्ये गेल्यानंतर मला एक शिवलिंग दिसले. हे महाराष्ट्रात देवीच्या बरोबर खाली असे शिवलिंग असणारे मंदिर क्वचितच आहेत. किती हे सुंदर असे शिवलिंग आहे आपण बघू शकता. तर महाराष्ट्रात अजून कुठं असे शिवलिंग असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तेही ठिकाण आपण एक्सप्लोअर करूयात.
मंदिरातून दर्शन करून बाहेर आल्यानंतर उजव्या हातावर आपल्याला पंतप्रतिनिधींचा वाडा पाहू शकता. हा त्यांचा मूळ वाडा आहे. आतमध्ये चला तर आपण जाऊया आता. आतमध्ये चित्रीकरणासाठी बंदी आहे, तरी आपण एक छोटासा व्हिडिओ केला आहे, तर आपण बघू शकता. टेकडीवरील यमाई देवीचाही असा एक आम्ही सुंदर व्हिडिओ तयार केला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर आमच्या चॅनलवर जाऊन बघू शकता. चला तर मंडळी, भेटूया पुढील अशा एका भन्नाट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.